Samba Sadashiv. नमस्कार मंडळी, मी अर्चना आणि तुम्ही बघताय Namo Sambhvami. तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे. आपण श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारचं व्रत करत असतो, त्यासोबतच संपूर्ण महिनाभर महादेवांची सेवा उपासनाही करत असतो, व्रत वैकल्य करत असतो. तर उद्या श्रावण सोमवारची अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी पूजा कशी करायची आहे, म्हणजे खूप जण मंदिरात देखील जाऊन पूजा करतात, परंतु आपल्या सर्वांनाच माहिती आहे की श्रावणी सोमवारी मंदिरामध्ये प्रचंड गर्दी असते. त्यामुळे घरच्या घरीच पूजा कशी करायची आहे, शिवामूठ कशी आणि कोणची अर्पण करायची आहे, उद्याची शिवामूठ कुठली आहे, त्यासोबतच शिवामूठ अर्पण करताना कुठला मंत्र बोलायचा आहे, बेलपत्र अर्पण करताना कुठला मंत्र बोलायचा आहे, या सर्वांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर पूजेला सुरुवात करूया. तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर रुद्राभिषेक ज्यांचा झाला नसेल मागच्या सोमवारी त्यांनी रुद्राभिषेक हा करून घ्यायचा आहे. रुद्राभिषेक करताना आपल्या सर्वांनाच माहिती आहे की पाणी कधीही जवळ ठेवायचं आहे, कारण रुद्राभिषेक करताना आपल्याला वेळ लागतो. त्यामुळे एक दुसऱ्या पात्रामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि ते पाणी बरोबर शिवपिंडीवरती त्याचा अभिषेक होईल. आपला रुद्राभिषेक पूर्ण वाचत असताना, आपले स्तोत्र वाचत असताना, मंत्र म्हणत असताना त्या शिवलिंगावरती अभिषेक होईल. अशा प्रकारेच आपलं शिवलिंग हे ठेवायचं आहे. आपण चमचा चमच्यानेही करू शकतो, परंतु आपण जर का वाचत असू आणि तेव्हा आपलं लक्ष हे अभिषेक व्यवस्थित होत नाही, आपलं लक्ष वाचनामध्ये असते. त्यामुळे तुम्ही रुद्राभिषेक करण्यासाठी असे एक पात्र घेऊन या, ज्याला अभिषेक पात्र म्हणतात किंवा गळती देखील म्हणतात. तर तुम्ही असं घेऊन यायचं आहे आणि त्यानुसार रुद्राभिषेक करायचा आहे. ज्यांचा झाला नसेल त्यांनी या सोमवारी रुद्राभिषेक हा नक्की करायचा आहे, कारण रुद्राभिषेक हा भगवान शिवांची उच्च कोटीची सेवा आहे. त्यामुळे श्रावणामध्ये जेवढे सोमवार येतील किंवा पूर्ण श्रावण महिनाभर जरी तुम्ही केला तर खूपच चांगलं. तर अशा प्रकारे रुद्राभिषेक हा करून घ्यायचा आहे. ते आहे की श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे आणि या महिन्यामध्ये भगवान शिवाची तुमच्याच्याने जेवढी शक्य होईल तेवढी सेवा उपासना ही नक्की करा. तुमच्याकडे जर का गंगाजल असेल तर तुम्ही हे गंगाजल या पाण्यामध्ये मिक्स देखील करू शकता आणि त्यानुसार रुद्राभिषेक हा करू शकता, कारण की गंगाजलाचं खूप महत्व आहे. गंगाजल तुम्हाला कुठल्याही आता जिथे सामग्री मिळते, देवाची सामग्री मिळते, तिथे तुम्हाला गंगाजल हे भेटून जाईल. तिथून तुम्ही ते गंगाजल आणून त्याचा अभिषेक या पाण्यामध्ये करू शकता किंवा डायरेक्टली तुम्ही गंगाजलाचा देखील अभिषेक करू शकता. वेगवेगळ्या पद्धतीचे अभिषेक हे शिवपिंडीवरती केले जातात. मी याचा सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देईन किंवा आपल्या चॅनलवरती जाऊन देखील तुम्ही बघू शकता की कुठल्या वस्तूचा, कुठल्या पदार्थाचा अभिषेक जर का आपण केला शिवपिंडीवरती तर त्याचं काय फळ मिळते. म्हणजे दुधाचा अभिषेक केला तर त्याचं काय फळ मिळते, मधाचा अभिषेक केला तर त्याचं काय फळ मिळते, पंचामृताचा अभिषेक केला तर त्याचं काय फळ मिळते, जलाभिषेक केला तर त्याचं काय फळ मिळते, या सर्वांची डिटेल माहिती त्या व्हिडिओमध्ये दिली आहे.
तुम्ही ती बघू शकता, जाऊन बघू शकता. म्हणजे तुमच्या जीवनामध्ये ज्या ज्या काही समस्या असतील त्या त्याप्रमाणे आपल्याला हा अभिषेक शिवपिंडीवरती करायचा असतो. आणि ज्यांच्या जीवनामध्ये काही समस्या नाही त्यांनी सर्व पंचामृताने तुम्ही सर्व अभिषेक करायचा आहे, किंवा सगळं काही ठीक राहावं, जे आपलं व्यवस्थित आहे ते सगळं काही व्यवस्थित राहावं म्हणून तुम्ही अभिषेक करायचा आहे. आणि त्यासोबत रुद्राभिषेक देखील करायचा आहे, कारण श्रावण महिन्यामधली ही भगवान शिवांची सगळ्यात आवडती सेवा आहे, उच्च कोटीची सेवा आहे. त्यामुळे रुद्राभिषेक हा नक्की करावा. जे नवीन असतील त्यांना रुद्राभिषेक करण्यासाठी हा 1 तास लागतो, परंतु ज्यांना नेहमी ची सवय आहे त्यांचा अर्धा पाऊण तासामध्ये रुद्राभिषेक हा करून होतो. अभिषेक झाल्याच्या नंतर आता आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. आणि तुम्ही जेव्हा पूजा कराल तेव्हा तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. सतत तुम्ही ओम नमः शिवाय मंत्राचा जप करू शकता किंवा नमः शिवाय या मंत्राचा स्त्रिया जर असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकता. ओम नमः शिवाय मंत्राचा जप स्त्रियांनी करू नये की ओम हे बीज जे सगळं स्तोत्र मंत्र आहे त्याचं ओम हे बीज आहे आणि स्त्रियांमध्ये बीज नसते, ते पुरुषामध्ये असते. त्यामुळे पुरुषांनी ओम नमः शिवाय म्हणावं आणि स्त्रियांनी नमः शिवाय असा मंत्र म्हणावा किंवा तुम्ही साम सदाशिव या मंत्राचा देखील जप करू शकता. तर तसा आपल्याला जप हा करून घ्यायचा आहे. आणि हे जे रुद्राभिषेकाचं पाणी आहे हे तुम्ही तीर्थ म्हणून प्यायचं आहे, घरातल्या सगळ्यांना द्यायचं आहे. म्हणजे तुमच्या जीवनामध्ये काही समस्या असतील, कोणी व्यसनी असेल, कोणाला नोकरी लागत नसेल, कोणी खूप व्यसनाधीनता झालेली असेल, खूप व्यसन करत असेल तर त्यांच्यासाठी हे तीर्थ म्हणजे अमृताचं काम करते. तर तुम्ही अशा प्रकारे रुद्राभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर घरातल्या सगळ्यांना हे तीर्थ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या पूजेला सुरुवात करायची आहे. अभिषेक झाल्याच्या नंतर शिवपिंड स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्यानंतर शिवपिंडीला भस्म लावून घ्यायचं आहे. आपल्या 3 बोटांनी हे असं आपल्याला भस्म लावून घ्यायचं आहे. कधीही कुठेही तुम्ही मंदिरामध्ये जरी गेलं तरी सुद्धा आपल्या 3 बोटांनीच आपण शिवपिंडीला, शिवलिंगाला भस्म लावून घ्यायचं आहे. कारण की असं म्हटलं जाते की या आपल्या 3 बोटामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश असतात. त्यामुळे कधीही आपण 3 बोटांनी भस्म लावून घ्यायचं आहे. त्यानंतर चंदन लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ज्या वस्तू असतील म्हणजे भस्म तर असायलाच पाहिजे, भस्म हे महत्वाचं असते शिवपूजेमधलं. भस्म आणि बेल या 2 वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये असायलाच हव्या. चंदन लावून घ्यायचं आहे. त्यानंतर गुलाल अर्पण करून घ्यायचा आहे. गुलाल अर्पण केल्याच्या नंतर अक्षदा, अक्षदा म्हणजे एक तांदूळ जरी तुम्ही अर्पण केला शिवाला तरी सुद्धा चालतो. आपण अक्षदा का अर्पण करत असतो? कारण की आपण जे काही काम केलं ते अक्षत राहावं, अखंड राहावं, जी पूजा केली ती अखंड राहावी. त्यामुळे आपण एक तांदूळ हा शिवपिंडीवरती अर्पण करून घ्यायचा आहे. लिंगावरती फुले अर्पण करून घ्यायचे आहे, पांढरे फुले अर्पण करून घ्यायचे आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की महादेवांना पांढरे फुलेच आपण अर्पण करत असतो. असं म्हटलं जातं की त्यांना लाल फुले अर्पण करू नये, कारण की महादेवांचं डोकं दुखते. त्यामुळे शिवलिंगावरती कधीही पांढरे फुलेच अर्पण करून घ्यायचे आहे. ही सर्व पूजा चालू असताना तुम्ही, मी जसं म्हटलं की तुम्ही मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमः शिवाय किंवा साम सदाशिव देखील तुम्ही म्हणू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला मंत्राचा जप करत करत पूजेची मांडणी करायची आहे, पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र कधीही अर्पण करताना बेलपत्र हे स्वच्छ नीट बघूनच बेलपत्र घ्यायचे आहे. बेलपत्र हे धुवून घ्यायचे आहे. म्हणजे आपण जेव्हाही बेलपत्र विकत घेतो तेव्हा त्याच्यावरती धूळ वगैरे बसलेलीच असते, त्यामुळे बेलपत्र हे स्वच्छ नीट धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बेलपत्र अर्पण करायचं आहे. आणि बेलपत्र अर्पण करताना कधीही बेलपत्र हे असं बेलपत्र असते ते हे पालथं असं आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं असते. तर बेलपत्र अर्पण करतानाचा मंत्र मी तुम्हाला सांगते की बेलपत्र अर्पण करतानाचा मंत्र कुठला म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा म्हणायचा आहे की त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्रच त्रिआयुधम त्रिजन्म पापसंहारम एक बिल्लव शिवार्पण. अशा प्रकारचा मंत्र आपण बोलत बोलत म्हणत म्हणत आपल्याला बेलपत्र हे अर्पण करायचं आहे. तर मंत्र मी तुम्हाला परत सांगते की त्या आणि स्क्रीनवरती मी देईन तुम्हाला. त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्रच त्रिआयुधम त्रिजन्म पापसंहारम एक बिल्लव शिवार्पण. अशा प्रकारचा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे आणि बेलपत्र अर्पण करायचं आहे. तुम्हाला हा मंत्र खूप मोठा वाटत असेल तर तुम्ही ओम नमः शिवायचा जप करत करत देखील तुम्ही मंत्र म्हणू शकता, परंतु या मंत्राचं खूप मोठं महत्त्व आहे आणि हा मंत्र आपण जर का जप केला तर तुमच्याकडे जर का एक जरी बेलपत्र असतील, म्हणजे आता 108 बेलपत्र आपण श्रावण महिन्यामध्ये अर्पण करत असतो, परंतु तुमच्याकडे जर का एक बेलपत्र जरी असेल आणि हा मंत्र जप करत करत तुम्ही जर का शिवलिंगावरती बेलपत्र हे अर्पण केलं तर तुम्हाला 1000 बेलपत्र अर्पण केल्याचं पुण्य लाभते. त्यामुळे हा मंत्र म्हणायचा आहे. त्यामुळे तुम्ही 108 जरी बेलपत्र अर्पण केले तर त्याचं 1000 पटीनं तुम्हाला त्याचं पुण्य लागणार आहे, त्याचं फळ मिळणार आहे. त्यामुळे हा मंत्र आपण जप करत करत शिवपूजा ही करायची आहे. त्यानंतर आपल्याला हा जो दवणा असतो, या दवण्याचं देखील खूप महत्त्व आहे. हा दवणा आहे आणि या दवण्याचं देखील खूप महत्त्व आहे. तुमच्याकडे जर का झाड असेल तर तुम्ही हा दवणा देखील शिवलिंगावरती अर्पण करत असता. श्रावण महिन्यामध्ये हा दवणा देखील शिवलिंगावरती अर्पण केला जातो. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे दवणा देखील अर्पण करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला शिवमूठ अर्पण करायची आहे, जी श्रावण सोमवारी आपण शिवमुठी अर्पण करत असतो. तर यावेळेसची शिवमुठी ती आहे. आपण जेव्हाही आपल्या सर्वांनाच माहिती आहे की शिवपिंडीवरती आपण जेव्हा श्रावण महिन्यामध्ये शिवामूठ अर्पण करत असतो तेव्हा पांढरे तीळ अर्पण करत असतो आणि काळे तीळ आपण केव्हा अर्पण करतो, आपण काही उपाय करत असतो तेव्हा काळे तीळ हे अर्पण केले जातात. किंवा श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारी तुमच्या जीवनामध्ये काही अडचणी असतील, जर काही नोकरी लागत असेल, व्यापारामध्ये जर काही प्रॉब्लेम असतील, आर्थिक तंगी असेल तर दिवा लावून त्यामध्ये काळे तीळ हे ठेवले जातात आणि ते शिवमंदिराच्या बाहेर श्रावण सोमवारी हे ठेवायचं असतो. तर त्याचा उपाय असे प्रत्येक उपाय हे वेगवेगळे असतात. त्यामुळे श्रावण सोमवारी आपण हे पांढरे तिळाची शिवामूठ अर्पण करत असतो. त्यामुळे शिवामूठ अर्पण करताना पांढरे तिळच आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे आणि एक मंत्र बोलायचा आहे. तर तो मी मंत्र तुम्हाला सांगते आणि शिवामूठ कशी अर्पण करायची आहे. आपली ही मूठ असते त्यामध्ये असे हे तीळ आपण घ्यायचे आहेत आणि शिवपिंडीवरती पकडायचं आहे.
त्यावरती थोडंसं पाणी अगोदर तुम्ही घेऊन घ्यायचं आहे, थोडेसे ते ओले करून घ्यायचे आहेत आणि शिवा शिवा महादेवा पहिली मूठ शिवाशी अर्पण अशा प्रकारे शिवमुठी अर्पण करायची आहे. त्यानंतर दुसरी शिवामूठ अर्पण करायची आहे. शिवा शिवा महादेवा दुसरी मूठ शिवाशी अर्पण अशा प्रकारे आपल्याला मंत्र बोलायचा आहे आणि प्रत्येक ठिकाणी हा मंत्र वेगवेगळा देखील बोलला जातो, परंतु आमच्या इकडे असा बोलला जातो, शिवा शिवा महादेवा दुसरी मूठ शिवाशी अर्पण. अशा प्रकारे आपल्याला 3 शिवामुठ्या उद्या श्रावण सोमवारी तिळाच्या अर्पण करून घ्यायच्या आहे, कारण की उद्याची शिवमुठी तीळ आहे. तर अशा प्रकारे अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आरती करायची आहे, तर गणपतीची आरती करायची आहे, नंतर महादेवांची आरती करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला आरती ही करून घ्यायची आहे आणि त्यानंतर कापूर आरती देखील करायची आहे. कापूर आरती ओवाळून घ्यायची आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला श्रावण महिन्यातल्या सोमवारी शिवपूजा ही करायची असते. तर हे जे आपण धूपदीप लावत असतो तर हे लावलं पाहिजे, कारण की आपल्या घरामध्ये यामुळे जे काही नकारात्मक एनर्जी असते ती दूर होते. त्यासोबतच जे काही या श्रावण महिन्यामध्ये जे आपण किडे वगैरे म्हणतो ते निघत असतात, ते देखील धूपदीप लावल्यामुळे चालले जातात आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी राहते, प्रसन्नता राहते. त्यामुळे देखील श्रावण सोमवारी किंवा कुठल्याही पूजेमध्ये आपण धूपदीप ही लावायला हवी. आपलं घर हे प्रसन्न त्यामुळे राहते आणि घरातील वातावरण प्रसन्न राहिलं, आपलं मन प्रसन्न असलं की सगळ्या गोष्टी कशा प्रसन्न आणि खूप छान होतात. तर श्रावण सोमवारची अशा प्रकारे अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. मी तुम्हाला मंत्र सांगितला की कुठला बोलायचा आहे आणि हा मंत्र का बोलावा हे देखील मी तुम्हाला सांगितलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. सांब सदाशिव.